आज इथं श्री पंचम किमराल आपण उपस्थित आहे आणि आज चोवीस तारखेपासून आपण दशावतार दरवर्षी सारखं म्हणजे ते दुसरं वर्ष आहे मागच्या वर्षी पण आपण तो दो उत्सव घेतला होता आणि चार दिवसाचा उत्सव आहे त्याच्यावरून आपण दोन नाटक दोन दिवशी होणार आहे दशावतार नाटक आणि आपण वेगळे भागावरून आपण ह्या नाटक कंपनीवर बोलवलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपले सगळेजण म्हणजे सावंतवाडी हो आणि बाकीचे आजूबाजू गावांचे मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळे मिळा आणि लाभ घ्या त्या दशावतार महोत्सवाचा आणि तो कला स्पर्धा बघायला या आणि दुसरं विषय आहे की आपण एक लोककला महोत्सव अठ्ठावीस तारखेला ठेवतो आहे आणि ते आपले आ... म्हणजे श्री पंचमखेहराज महाविद्यालय आणि सहयोग ग्राम विकास मंडळ दोन्ही त्याच्यामध्ये भाग करून तो कार्यक्रम घेतोय त्याच्यामध्ये शंभर टक्के सावगुरी संस्थांचं पण सहभाग्य आहेच अं आपले दर्शन म्हणजे आपलं राजेसाहेबांचं राणी साहेब सा, आणि सा, युराणी राजेंचं सगळ्यांचं त्याच्यामध्ये सहभाग्य राहील दोन्ही दशावतार महोत्सवमध्ये आणि आपलं कला महोत्सवमध्ये दोन्ही त्याच्यामध्ये सहभागी आहेत आणि मी सगळ्यांना विनंती करतो की त्याच्यामध्ये सगळेजण भाग घ्या आणि त्या विचित्र आपण आपल्या कॉलेजमध्ये मागच्या वर्षी आपण कसं बोललो होतो की एक क्रीडा भाग म्हणजे लोककला आपण एक भाग घेतला केला होता आपल्या कॉलेजमध्ये तो आपण ॲक्टिव्ह केलेला आहे आणि त्याच्यावरती दरवर्षी आपण त्याच्यामध्ये सहभाग्य घेऊन आपण लोकांना म्हणजे प्रोत्साहन त्या भागात लोककलामध्ये करायला आपण बघतोय तर त्याच्यामध्ये आपण बघितलंय की चित्रकथी असेल रामनृत्य असेल गोपनृत्य असेल असं वेगळीवेगळी आपण लोककला घेतलेली आहे कशाला आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये ते सगळे लोककला पहिल्यापासून चालू होते बापूसाहेब महाराजांच्या पहिल्यापासूनच ते होते आणि आपण म्हणतो की राजश्राही आणि त्याच्यामध्ये किती राजेसाहेबांनी आणि सावंतवाडी संस्थांनी ह्या लोककलाला किती मदत केली आहे पहिल्यापासूनच आणि त्या पद्धतीने आपण कंटिन्युअस त्या पद्धत त्याच्यासाठी काम करणारच आहे आणि त्याच्यामुळे सहभाग राहणारच आहे आणि आपल्या संस्थेच्या मार्फत म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षण प्रसारकच्या मार्फत श्री पंचम केंद्रात महाविद्यालयाच्या मार्फत आपण त्याच्यामध्ये सहभाग करणारच आहे महाविद्यालय सावंतवाडी कॉलेज आणि संस्थेच्या वतीनं बुधवारपासून शनिवारपर्यंत म्हणजे चोवीस तारीखपासून सत्तावीस तारीखपर्यंत दशावतार महोत्सव आम्ही आयोजित करतो हे आपलं दुसरं वर्ष आहे कॉलेजचं आणि ह्या महोत्सामध्येसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे की ही जी दशावतार हे आहे कला आहे ती जोपासावी ती रुंदीगत व्हावी आणि तरुण वर्ग त्या कलेकडे आकर्षित व्हावा या उद्देशानं राजघराण्यानं त्याच्यामध्ये त्यांचे परिश्रम आहेत त्यांचा तो उद्देश आहे आणि त्या उद्देशानं आम्ही जेव्हा जेव चोवीसपासून सत्तावीसपर्यंत आम्ही अशा प्रकारचा लोक दशवता महोत्सव आयोजित करतो हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि दरवर्षी एक दोन दोन नवीन मंडळ आम्ही ॲड करतो तर गेल्या वर्षी मध्ये सा सात मंडळं सहभाग झाली होती त्यातली दोन मंडळं यावर्षी आम्ही कमी केली आणि नवीन दोन मंडळांना आम्ही इथं आतमध्ये घेतलेलं आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं वावळेश्वर दशावतार मंडळ तेंडोली आणि आरोलकर दशावत्र मंडळ आरवली अशी दोन मंडळं नव्यानं ॲड होत आहेत गेल्या वर्षी साहेबांच्याकडे बरीच डिमांड आली होती की आम्ही आता आम्हाला सहभाग द्या म्हणून त्या लोकांना आम्ही आत आत ह्या वर्षी आजमध्ये घेतलेलं आहे यावर्षी वर्षी आयोजित करताना सुद्धा दोडामार्ग रिजनमधून परत जवळजवळ दोन की तीन मंडळांनी सरांना रिक्वेस्ट केली होती पण त्या आमचा अगोदर प्रोग्राम चालल्यामुळे आम्ही त्यांना यावी घेऊ शकत नाही संधी देऊ शकत नाही तर आम्ही सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढच्या वर्षी आम्ही या तिन्ही मंडळांना या दोघांना कमी करून किंवा तिघांना कमी करून पुढच्या दोघा किंवा तिघांना आम्ही संधी देणार आहोत या मंडळामध्ये सगळी नामांकित मंडळ भाग घेत आहेत त्याच्यामध्ये जय हनुमान आहे नंतर आरोलकर आहे त्यानंतर चेनवणकर आहे कलेश्वर आहे आरोलकर आहे वाळवेश्वर आहे त्यानंतर मौली आहे आणि नाईक बाळकर अशी आठ मंडळं या याच्यामध्ये भाग घेत आहेत संध्याकाळी साडेसहा ते चांगली सांगितल्याप्रमाणे साडेसात ते साडेदहा म्हणजे साडेसहा ते आठपर्यंत दहाचं पहिलं नाटक आणि विविध गॅपऑफ आभानावर आपण साडेआठ ते सॉरी साडेआठ ते दहा असं आपण दुसरं हे करतो तर ह्या मंडळाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने गेल्या वर्षी बऱ्यापैकी आम्हाला रिस्पॉन्स मिळाला तुम्ही सगळ्यांनी चांगल्यापैकी सहकार्य केलं त्यामुळे तो महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही आयोजित केला चांगली आम्हाला हे मिळाला रिस्पॉन्स मिळाला पण यावर्षी आम्हाला रिक्वेस्ट अशी आहे सरांनी सांगितल्याप्रमाणे की जी काही जी ग्रामीण भागातली लोक आहेत ती पुढे तरी आकर्षित झाली पाहिजे येत नाही गेल्या वर्षी शहरी भागात बऱ्यापैकी पाठिंबा दिला पण ग्रामीण भागातनं तुम्ही थोडासा हे करून ग्रामीण कलाकार आपला कलाप्रेमी कसा इथं येईल याबद्दल तुम्ही प्रयत्न करावा तुम्हाला आम्ही आमची रिक्वेस्ट करतो तर तुमचं सहकार्य असावं शिकवला आमच्या पंचम किंमराय महाविद्यालयाच्या वतीने संस्थेच्याबद्दल रिक्वेस्ट करतो हा झाला एक भाग आणि अठ्ठावीस तारीखला हे दशावता सोडून उरलेल्या ज्या सगळ्या लोककला आहेत त्यांचं अठ्ठावीस तारीखेला आमचं मंडळ म्हणजे सहयोग ग्रामविकास मंडळ आणि पंचम घेमराज महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आम्ही अशा प्रकारचं एक लोककला महोत्सव आम्ही आयोजित करतो आहे आणि या लोककला महोत्सवामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे कळसूत्री बाहुल्यांचा खेळ त्यानंतर चांबड्यांच्या बाहुल्यांचा खेळ त्यानंतर राधा नृत्य त्यानंतर चित्रकथी गोंधळ बैल त्यानंतर गोपनृत्य समई नृत्य त्यानंतर चपई नृत्य आणि पिंगळी असे आम्ही जवळ सात कलाविष्कार घेतलेले आहेत त्याच्या तिथं आम्ही सादरीकरण करतो करणार आहोत मुख्य उद्देश असा आहे की ह्या ज्या लोककला आहे सिंधुदुर्ग जिल्हा लोककलांसाठी बऱ्यापैकी प्रसिद्ध आहे पण यातल्या काही लोककला आता लोक पावत चालल्या आहेत आता उदाहरणार्थ तुम्ही जर टिंगळी बघितला तर तो, तो पहाटे येतो पण आता अलीकडे येण्याचं कमी झालेलं आहे त्यानंतर पांगू पल तर आता दिसतच नाही तुम्हाला माहिती आहे आपण सगळे ग्रामीण भागातले लोक आहोत आम्ही त्यावेळी भात कपडेच्या लोकं यायची आम्ही त्याला भात वगैरे द्यायचो आणि ते पांघुळ पल्याचा खेळ करायचो पोळी वाचायचे खेळ करायचे म्हणजे पोटावरती घेणं वगैरे आता सगळा प्रकार बंद झालेला आहे त्यातल्या काही कला लोक पावलेत तर त्यांना कुठेतरी चालना दिली पाहिजे असं आमच्या राजघरणाचं पण मत आहे आणि त्या उद्देशानं आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो माझं मंडळ आणि आहे याच्या संयुक्त विद्यापना आम्ही हा कार्यक्रम घेतो आणि ह्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला खरंच सांगायला आनंद वाटतो की राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ज्यांना महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पण पुरस्कार आहे आणि सेंट्रलचा पण पुरस्कार आहे असं पुरस्कार प्राप्त बाळकृष्ण गणपत म्हसगे पिंगुळी यांची दयती लोककला संवर्धन अकादमी पिंगुळी ही इथं सहभागी होत आहेत त्याच्यामध्ये त्यांनी चार खेळ त्यांचे जे प्रसुद्धी बावल्याचा खेळ प्रसिद्ध आहे त्यांचा चांबड्याचा खेळ चांबड्याचा बावल्यांचा खेळ प्रसिद्ध आहे राजा नृत्य चित्रकथी आणि गोंधळ असे जे खेळ आहेत ते त्यांच्या यांच्या अकॅडमीच्या मार्फत घेणार आहोत आम्ही त्यानंतर गणेश लांबार यांचे अंबाई सिद्धाई चपई नृत्य परुळे हा सुद्धा जवळजवळ राज्य लेवलला ले ले गेलेला चपई नृत्याचा खूप आहे तो पण आम्ही इथं त्यांना बोलवलेला आहे त्यानंतर विनायक जोशी यांचं संत लालाजी महिला समई नृत्य समय नृत्य यांचं फेमस आहे बिंगुल्यातलं ते पण इथं येत आहे आणि विलासिनी नाईक यांचं सोमेश्वर महिला मंडळ वेतुरे यांचं नृत्य हे आम्ही इथं याच्यात सादर करतो आहे आणि त्याबरोबर पिंगुळीचे दोन म्हणजे एक सांगितल्याप्रमाणे पांगुळ आणि दुसरं पिंगळी हे लोक इथं सहभागी सहभागी होणार आहेत तर या सुद्धा कार्यक्रमाला सांगायचं म्हणजे संपूर्ण राजभरणात त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे म्हणजे रायसाहेब असतील राणीसाहेब असतील युवराज साहेब आहेत युवराजनी आहेत त्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला यायचं मान्य केलेलं आहे सकाळी त्यांनी आपला एक्सेप्टन्स दिलेला आहे